महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज 112वी जयंती. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक सामाजिक जडणघडणीत योगदान देणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केलं. Kolhapur जिल्हा परिषदेच्या आवारातील यशवंतराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री आणि उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज 112वी जयंती. यशवंतराव चव्हाण यांचं महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोठं योगदान आहे. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, औद्योगिक अशा सर्वच क्षेत्रासाठी तळमळीनं काम केलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तीन स्तरीय रचनेचे जनक असणाऱ्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा Kolhapur जिल्हा परिषदेच्या आवारात पूर्णाकृती पुतळा आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यात आलं. तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे अध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनीही यशवंतरावांच्या स्मृतींना उजाळा दिला. व्ही. बी. पाटील यांच्यासह मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, अशोक पवार, अनिल घाटगे, कादर मलबारी, रमेश मोरे, प्रकाश आमते, सुषमा पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेच्या लेखा अधिकारी अरुणा हसबे, अजय शिंदे, सचिन जाधव उपस्थित होते.